तर मित्रांनो, नवीन ट्रॅक्टर आहे आणि
नवीन ड्रायव्हर.
ड्रायव्हर पण नवीन बघा, तुम्ही बघू शकताय. माझा हात मोकळा आहे. ड्रायव्हर नवीन ड्रायव्हरला शिकवायला चालले हो का. दुसरी गोष्ट अशी आहे की फुल पॉवर स्टेअरिंग आहे ट्रॅक्टरला आणि ट्रॅक्टरची स्पीड बघितलं तिथं 25 दिलं पण 20 वर लॉक आहे. 20च्या पुढं एक पॉईंटच जातोय, नाहीतर ट्रॅक्टर जास्त पळत नाही. नवीन ड्रायव्हर आहे, नवीन ड्रायव्हरला नवीन ट्रॅक्टर शिकवायला लागलोय. हो का, वळ होते बघा कसं बघा एका हातानं. तर बघा बघा, अरे शेतात नाही जायचं, वावरात नाही, आपल्याला रस्त्यावर जायचं, डांबरी डांबरी.
अंदाज गावतो की एवढा गाडी आहे गावला का?
हा हा बघा बघा, अंदाज गावला बघा नवीन ड्रायव्हरला. याबद्दल ड्रायव्हरला स्वागत करूया टाळ्या वाजवून. आणि ते आमच्या विट्याची शेती हे हळकुंड का काय तर आहे, गाडी ढकालची दमन.
नाही गो.
हा, ही विट्याची शेती आहे.
जाग्यावर फक्त तुम्ही स्पीड कमी घ्या.
नाही नाही, स्पीड कमीच आहे. अरे
नाही मग आम्ही बरोबर जाग्यावर घुमवतो जाग्यावर.
5-10चं स्पीड आहे. याच्यात सायकल सुद्धा पळत जाईल.
झालंय का?
आता वाजलेला आहे 4 आणि कोणच नाही बघायला आलं लाईव्ह. बोंबलायच आहे, कोणच बघना म्हटल्यावर लाईव्ह व्हिडिओ इथंच थांबूया आपण पुन्हा.